जय नरहरी. सलग दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात एवढ्या रुपयाची घसरण. पहा आजचे नवीन दर. कालच्या बाजारातील सोन्या चांदीचे दर समजून घेण्या अगोदर व सोन्या चांदीचे खरेदी करणे का आवश्यक आहे हे समजून घेण्या अगोदर आपण ऋग्वेद सुवर्ण वार्ता ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आजची माहिती आवडल्यास लाईक करा व काही माहिती हवी असल्यास कॉमेंट्स करा. सध्याच्या काळात सोन्याच्या बाजारात महत्त्वपूर्ण बदल घडत आहेत. विशेषतः लग्नसराईच्या हंगामात सोन्याच्या दरात झालेली घसरण ग्राहकांसाठी आनंदाची बातमी ठरली आहे. जागतिक बाजारातील हालचाली आणि डॉलरच्या विनिमय दरातील चढउतार यांचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर झाल्याचे दिसून येत आहे. या सर्व घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया. सोन्याच्या दरातील घसरणीचे कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील अस्थिरता आणि डॉलरच्या मजबूत स्थितीमुळे सोन्याच्या दरात सलग दुसऱ्या दिवशी घसरण नोंदविली गेली आहे. बँक बाजार.कॉमच्या माहितीनुसार मागील दिवसाच्या तुलनेत सोन्याच्या दरात तब्बल 550 रुपयांपर्यंत घट झाली आहे. ही घट ग्राहकांसाठी विशेषतः लग्नसराईच्या काळात वरदान ठरत आहे. वर्तमान दर आणि बाजारातील स्थिती. सध्या देशात 24 कॅरेट सोन्याचा दर 76,700 रुपये प्रति 10 ग्राम इतका आहे, तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 73,100 रुपयापर्यंत खाली आला आहे. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये सोन्याचे दर जवळपास सारखेच आहेत, जे ग्राहकांसाठी सोयीचे ठरत आहेत. प्रमुख शहरांमधील दर: मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव आणि ठाणे या सर्व प्रमुख शहरांमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर 73,100 रुपये प्रति 10 ग्राम इतका आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर या सर्व शहरांमध्ये 76,760 रुपये प्रति 10 ग्राम इतका नोंदविला गेला आहे. या एक समान दरामुळे ग्राहकांना त्यांच्या सोयीनुसार कुठल्याही शहरात खरेदी करणे शक्य होत आहे. लग्नसराईचा हंगाम आणि सोन्याची मागणी. लग्नसराईच्या हंगामात सोन्याच्या दागिन्यांना नेहमीच मोठी मागणी असते. भारतीय संस्कृतीत लग्न समारंभात सोन्याचे दागिने हा एक महत्त्वाचा घटक मानला जातो.
सध्याच्या कमी झालेल्या दरामुळे अनेक कुटुंबे दागिने खरेदीकडे वळत आहेत. विशेषतः नववधू आणि तिच्या कुटुंबियांसाठी एक सुवर्णसंधी ठरत आहे. गुंतवणुकीची संधी. सोन्याचे दर कमी असताना केवळ दागिन्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीच्या दृष्टीनेही ही चांगली संधी आहे. अनेक तज्ज्ञांच्या मते सध्याचे दर गुंतवणुकीसाठी योग्य आहेत. भविष्यात सोन्याचे दर वाढण्याची शक्यता लक्षात घेता सध्याच्या कमी दरात सोने खरेदी करणे फायदेशीर ठरू शकते. तज्ज्ञांच्या मते येत्या काळात सोन्याच्या दरात अजून बदल होण्याची शक्यता आहे. जागतिक अर्थव्यवस्था, राजकीय स्थिती आणि डॉलरच्या मजबूतीचा परिणाम सोन्याच्या दरावर होत राहणार आहे. त्यामुळे सध्याच्या कमी दराचा फायदा घेणे शहाणपणाचे ठरेल. सोन्याच्या दरातील सध्याची घसरण ही ग्राहकांसाठी, विशेषतः लग्नसराईत दागिने खरेदी करणाऱ्यांसाठी अनुकूल आहे. मात्र खरेदी करताना योग्य ती काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. सोन्याची खरेदी ही केवळ सौंदर्य वस्तू म्हणून नव्हे तर दीर्घकालीन गुंतवणूक म्हणूनही महत्त्वाची ठरते. सध्याच्या कमी दराचा फायदा घेऊन शहाणपणाने खरेदी केल्यास ती निश्चितच फायदेशीर ठरेल. आपणास आजची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद. जय नरहरी.